नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, वर्गमुळामध्ये 5 अधिक वर्गमुळामध्ये 5 बरोबर किती किंवा 2 वर्गमुळामध्ये 3 वजा वर्गमुळामध्ये 3 बरोबर किती असा प्रश्न जेव्हा येतो मित्रांनो आपल्याला, इथं बघा वर्गमुळांची बेरीज विचारली आहे आणि इथं वर्गमुळात असलेल्या संख्यांची वजाबाकी विचारली आहे. दोन्ही उदाहरणं वेगवेगळी आहे मित्रांनो. याचं उत्तर 2 वर्गमुळात 5 असं येणार आहे आणि याचं उत्तर वर्गमुळामध्ये 3 असं येणार आहे. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल हे उत्तर कसं काढलं, तर मित्रांनो हेच आपल्याला या व्हिडिओतून समजावून घ्यायचं आहे. वर्गमुळाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चारही क्रिया आपल्याला ह्या एकाच व्हिडिओतून समजावून घेता येतील आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने. तर चला मित्रांनो, ज्याला कुणालाही वर्गमुळातल्या संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करता येत नसेल त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मला खात्री आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करताना कधीही पुन्हा अडचण येणार नाही. प्रत्येक प्रकारची काही उदाहरणं घेतो मित्रांनो आणि व्यवस्थितपणे समजावून देतो. Let get started. तर चला मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा बेरीज समजावून घेऊ. बेरजेमध्ये दोन वर्गमुळात असलेल्या संख्या दिल्या बघा, वर्गमुळामध्ये 5 आणि वर्गमुळामध्ये 5 या दोघांची बेरीज करायची आहे. मित्रांनो अशा प्रकारची बेरीज करताना नेहमी लक्षात असू द्या, वर्गमुळामध्ये 5 आहे याचा अर्थ वर्गमुळाच्या बाहेर किती आहे, तर वर्गमुळाच्या बाहेर 1 आहे मित्रांनो. इथं सुद्धा वर्गमुळाच्या बाहेर 1 आहे. वर्गमुळाच्या बाहेर एकही संख्या नसली तर तिथं 1 आहे असं समजून चालायचं. आता ही झाली पहिली पायरी, वर्गमुळाच्या बाहेर किती आहे ते पहा आणि वर्गमुळामध्ये किती आहे ते पहा. दुसरी पायरी, वर्गमुळाच्या बाहेर जे आहे त्यांची पहिल्यांदा बेरीज करा. म्हणजे असं होईल बघा, 1 अधिक 1 हे वर्गमुळाच्या बाहेर आहे, 1 अधिक 1 त्यांची बेरीज केली आणि वर्गमूळ जे दिसतंय मित्रांनो ते जसंच्या तसं मांडून टाका आणि मग याचं उत्तर तयार होईल 1 अधिक 1 बरोबर 2, वर्गमुळामध्ये 5. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर बेरीज करण्याचं. लक्षात असू द्या मित्रांनो, या ठिकाणी 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे वर्गमुळाच्या बाहेर जे असतील त्यांची पहिल्यांदा बेरीज करा, ते मांडून टाका आणि वर्गमुळामध्ये जी संख्या दिसती ती एकदाच लिहून त्याच्यासमोर लिहून टाका.
आता इथं तुम्हाला प्रश्न पडेल मित्रांनो, वर्गमुळामध्ये इथं 5 आहे, इथंही वर्गमुळात 5 आहे, असं जर असेल तरच त्याची बेरीज होईल. वर्गमूळ एकदाच लिहायचं. इथं वर्गमुळामध्ये वेगवेगळ्या संख्या असल्या तर मग मात्र तुम्हाला बेरीज करता येणार नाही, लक्षात असू द्या मित्रांनो. तर आलं लक्षात, त्याचीही काही उदाहरणं मी तुमच्यासाठी घेणारच आहे. पुढचं उदाहरण समजावून घेऊ. पुढच्या उदाहरणामध्ये बघा, वर्गमुळातल्या संख्या सारख्याच आहे, याचा अर्थ वर्गमूळ तेच येणार आहे, एकदा मांडून टाका, बरोबर. दुसरं, वर्गमुळाच्या बाहेर बघा किती आहे, वर्गमुळाच्या बाहेर इथं 4 आहे, इथं किती आहे, इथं काहीच नाही, म्हणजे काय 1 आहे. तर हा 4 आणि हा 1 झाले 5, वर्गमुळामध्ये 5 आणि पूर्ण संख्या येईल 5. तर अशा पद्धतीने हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. लक्षात नसल आलं मित्रांनो, पुन्हा दोन उदाहरणं घेतो आणि पुन्हा व्यवस्थित समजावून देतो, म्हणजे बेरीज तुमच्या लक्षात येऊन जाईल, वर्गमुळातल्या संख्यांची बेरीज कशी करायची. तर चला मित्रांनो, दोन उदाहरणं तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेतली. पहिला नियम काय मित्रांनो, वर्गमुळाच्या बाहेर किती आहे बघा, इथं वर्गमुळाच्या बाहेर 2 आहे, इथं वर्गमुळाच्या बाहेर 5 आहे, त्या दोघांची बेरीज करा आणि लिहून टाका. 5 आणि 2 7 होतात. ही बेरीज केव्हा करायची मित्रांनो, जेव्हा वर्गमुळ दोघांचेही समान असतील तेव्हा. बघा इथं वर्गमुळात 8 आहे, इथं वर्गमुळात 8 आहे, म्हणजे वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्यांची बेरीज करायला काही अडचण नाही, म्हणून 5 आणि 2 7 लिहून टाकले आणि जे वर्गमूळ सारखं दिसतंय ते एकदाच लिहून टाका, तुमचं उत्तर संपलं मित्रांनो. खूप सोपं आहे वर्गमुळातल्या संख्यांची बेरीज करणं. पुढे बघा, आता इथं तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, इथं वर्गमुळात 5 आहे, इथं वर्गमुळात 3 आहे, याची बेरीज होणार नाही मित्रांनो, हे पहिल्यांदा लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे. वर्गमुळं सारखी असली तरच अशा पद्धतीने बेरीज करायची, अन्यथा हेच त्याचं उत्तर असणार आहे मित्रांनो. 4 वर्गमुळामध्ये 3 अधिक 2 वर्गमुळात 5 हेच त्याचं उत्तर असणार आहे. वर्गमुळाच्या संख्या जर सारख्या नसतील तर जे समोर दिसतंय तेच त्याचं उत्तर असणार, बेरीज करायची नाही. याच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला वजाबाकी देखील करता येईल, हेच नियम तिथं वापरायचे. वजाबाकीचे काही उदाहरणं घेतो आणि वजाबाकी सुद्धा व्यवस्थितपणे समजावून देतो. चला तर मित्रांनो, 4 प्रकारची वजाबाकीची उदाहरणं घेतली, यापेक्षा वेगळं उदाहरण असू शकणार नाही मित्रांनो. पहिलं उदाहरण बघा, वर्गमुळात 3 वजा वर्गमुळात 3. आता बेरजेचे जे नियम आहे, बेरीज करताना जे नियम वापरले तेच नियम इथं वापरायचे. वर्गमुळाच्या बाहेर जी संख्या दिसते त्या संख्यांची वजाबाकी करा पहिल्यांदा. आता इथं तुम्ही म्हणाल वर्गमुळात 3, वर्गमुळाच्या बाहेर किती आहे, काहीच दिसत नाही. तर मित्रांनो लक्षात असू द्या, जिथं काहीच नसतं तिथं 1 असतो. तर इथं 1 आहे, इथं 1 आहे. आता काय मित्रांनो, वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्यांची वजाबाकी करा. 1 वजा 1 किती, 0.
बरोबर मित्रांनो. आणि इथं वर्गमुळात 3 जी आहे जी तशीच तशी मांडतो आपण. आता मात्र इथं गडबड लक्षात ठेवा, 0 आणि वर्गमुळात 3 यामध्ये कोणतं चिन्ह आहे तर ते गुणाकाराचं चिन्ह आहे. आणि जेव्हा आपण शून्याने एखाद्या संख्येला गुणतो तेव्हा उत्तर 0 येतं. अजून एक महत्वाचं, वर्गमुळात 3 वजा वर्गमुळात 3 असं केल्यामुळं त्याच संख्येतून तीच संख्या वजा केली तरी सुद्धा उत्तर 0 येतं. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. चला पुढे जाऊया. इथं वर्गमुळामध्ये 7 आहे, वर्गमुळात 7 आहे म्हणजे वजाबाकी करता येईल. दुसरी गोष्ट, वर्गमुळाच्या बाहेर इथं 5 आहे, इथं वर्गमुळाच्या बाहेर माहीत नाही म्हणजे तिथं 1 आहे, दिसत नाही म्हणजे 1 आहे. आता काय करायचं, वर्गमुळातल्या संख्या सारख्याच आहे तर वजाबाकी करू शकता. वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्यांचीच फक्त वजाबाकी करायची, जे आपण वजा बेरीज करताना समजावून घेतलं. 5 वजा 1 बरोबर उत्तर आलं 4 आणि वर्गमुळात जी संख्या आहे ती तशीच तशी मांडून टाका, तुमचं उत्तर झालं मित्रांनो. येत आहे लक्षात? पुढचं उदाहरण समजावून घ्या मित्रांनो. वर्गमुळात 2 आहे, वर्गमुळात 2 आहे, काही अडचण नाही, यांची वजाबाकी करू शकतो आपण. आता ही वजाबाकी करताना काय करायचं, वर्गमुळाच्या बाहेर असलेल्या संख्यांची पहिल्यांदा वजाबाकी करा. 4 वजा 2 उत्तर आलं 2, वर्गमुळात 2 जे आहे ते तसेच ठेवा, हे झालं तुमचं उत्तर. आता शेवटचं उदाहरण समजावून घ्या मित्रांनो. इथं वर्गमुळामध्ये 8 आहे, इथं वर्गमुळामध्ये 5 आहे, याची वजाबाकी होणार नाही, जे बेरीज करताना सुद्धा आपण समजावून घेतलं. वर्गमुळामध्ये सारख्याच संख्या नसतील तर वजाबाकी होणार नाही, बेरीज सुद्धा होणार नाही. तर हे जे समोर दिसतंय हे जसंच्या तसं त्याचं उत्तर असणार आहे मित्रांनो, यात काहीही करता येणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी दोन्ही गोष्टी मी या ठिकाणी समजावून दिल्या. यानंतर आपण समजावून घेणार आहोत मित्रांनो या वर्गमुळात असणाऱ्या संख्यांचा गुणाकार कसा करायचा आणि भागाकार कसा करायचा. बेरीज करण्याचा आणि वजाबाकी करण्याचा सारखाच नियम आहे मित्रांनो, जो आपण समजावून घेतला. परंतु मित्रांनो गुणाकार आणि भागाकार करताना थोडासा आपल्याला बदल करायचा आहे आणि तो लक्षात देखील ठेवायचा आहे. तर तेही समजावून घेऊया, त्याची काही उदाहरणं घेऊ आणि व्यवस्थित समजावून घेऊ. तर चला मित्रांनो, गुणाकाराची सुद्धा मी दोन उदाहरणं घेतली, ही पहिल्यांदा समजावून घेऊ आणि नंतर पुन्हा गुणाकाराच्या काही उदाहरणांचा सराव करू. परंतु मित्रांनो त्याही अगोदर मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय की मी स्वतः एक ऑनलाईन फिटनेस प्रोग्राम देखील चालवतो. तर यामध्ये आळस कंटाळा घालून आयुष्यभर हेल्दी, फिट आणि एनर्जेटिक कसं राहायचं, वजन उंचीनुसार आपलं वजन आयडियल आहे का, आपल्या वजनाचं मॅनेजमेंट कसं करायचं, म्हणजे वजन कमी असेल तर आयडियलवर कसं आणायचं किंवा वजन वाढलं असेल तर कमी कसं करायचं. आणि यासाठी मित्रांनो दररोज 1 तास ऑनलाईन व्यायामाच्या बॅचेस आमच्याकडून घेतल्या जातात. तर ज्याला कुणालाही आमच्या फिटनेस प्रोग्रामबद्दल माहिती घ्यायची असेल मित्रांनो, त्या सर्वांनी मला ह्या व्हॉट्सअप क्रमांकावर विचारा, म्हणजे मला तुम्हाला आमच्या फिटनेस प्रोग्रामबद्दल माहिती देता येईल. माहिती घेतल्यानंतर तुम्हाला आमचा प्रोग्राम जर आवडला तर तुम्ही आमचा प्रोग्राम नक्की जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ह्या व्हॉट्सअप क्रमांकावर मला प्रोग्रामबद्दल विचारावं लागेल.
समजावून घेऊया मित्रांनो वर्गमुळातील संख्यांचा गुणाकार कसा करायचा. इथं पुन्हा एकदा लक्षात घ्या मित्रांनो, वर्गमुळामध्ये 5 आहे, वर्गमुळामध्ये 5 आहे, वर्गमुळाच्या बाहेर 1 असतो हे लक्षात ठेवा. जेव्हा संख्या दिसत नाही वर्गमुळाच्या बाहेर तेव्हा 1 असतो. तर इथं काय करायचं बघा, थोडं सुटसुटीत मांडणी करतो. वर्गमुळाच्या बाहेर जे आहे त्याचा गुणाकार करा पहिल्यांदा, ते असं लिहून टाकतो बघा मी समजण्यासाठी. आणि त्याच्या पुढे मित्रांनो ज्या वर्गमुळात संख्या दिसतात त्यांचा सुद्धा गुणाकार अशा पद्धतीने लिहून टाका. थोडंसं लक्षात येण्यासाठी सुटसुटीत मांडतोय मित्रांनो. 1 गुणिले 1 एकच होईल आणि त्याच्या पुढे जाऊन बघा वर्गमुळामध्ये 5 आहे ते आपण असे मांडतो नेहमी, लक्षात ठेवा, 5 गुणिले 5, तर ते दोघंही एकाच वर्गमुळामध्ये घेतले आपण. आणि ज्यावेळेस आपण आता हा वर्गमुळाच्या बाहेर 1 आहे त्याला काही अर्थ राहिला नाही, तर वर्गमुळामध्ये 5 गुणिले 5 बरोबर 25 होतील. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो वर्गमुळात 25 येतात, याचा अर्थ वर्गमुळाचं चिन्ह निघून जाईल आणि उत्तर मिळेल 5. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. तर तुमच्या लक्षात येण्यासाठी मित्रांनो मी अशा पद्धतीने मांडून दाखवलं. इथं तुम्हाला माहिती मित्रांनो वर्गमुळामध्ये 5 गुणिले वर्गमुळामध्ये 5, तर सरळ तुम्ही अशी याची मांडणी करू शकता, वर्गमुळामध्ये 5 गुणिले 5. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो वर्गमुळामध्ये 5 गुणिले 5 असले तर आपण त्याचं वर्गमूळ काढतो अशा पद्धतीने, म्हणजेच वर्गमुळात 25 होणार आहे आणि उत्तर 5 मिळेल. चला पुढचं उदाहरण समजावून घेऊया. पुन्हा एकदा 4 आणि इथं 1 आहे तर 4 गुणिले 1 बरोबर 4 हे त्याचं उत्तर असेल, बरोबर मित्रांनो. आता थोडं शॉर्टकट जाऊ. आता वर्गमुळामध्ये 2 आणि वर्गमुळामध्ये 2 म्हणजे त्याची मांडणी अशी होईल 2 गुणिले 2. दोन वेगवेगळी वर्गमुळं लिहिण्याऐवजी एकाच वर्गमुळामध्ये दोघं टाकून दिले आणि वर्गमुळामध्ये 2 गुणिले 2 बरोबर 4 होतील, वर्गमुळात 4 होतील आणि वर्गमुळामध्ये 4 होतील, वर्गमुळाच्या बाहेर 4 आहे, वर्गमुळामध्ये 4 झाले तर याचं वर्गमूळ निघेल मित्रांनो म्हणजे 2, म्हणजेच मित्रांनो 4 गुणिले 2 बरोबर 8 अशा पद्धतीने याचं उत्तर मिळेल. तर लक्षात घ्या मित्रांनो, थोड्याशा पायऱ्या लक्षात जर ठेवल्या तर तुम्हाला ह्या सगळ्या कोणत्याही पायऱ्या करायची गरज पडणार नाही. याचं सरळ सरळ उत्तर आपण अशा पद्धतीने मांडू शकतो. बघा मित्रांनो, 4 आणि इथे 1 आहे तो 4 होईल आणि वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 याचा अर्थ वर्गमूळ वर्गमूळ कट होऊन जाईल आणि ज्या संख्या उरतात त्यांचं वर्गमूळ निघेल. 2 गुणिले 2 4 होतात, 4चं वर्गमूळ 2, तर हे गुणाकारामध्ये 2 अशा पद्धतीने 8. तुमच्या लक्षात आलं नसेल मित्रांनो तर अजून काही उदाहरणं घेतो आणि पुन्हा एकदा गुणाकार आपण समजावून घेऊया. दोन उदाहरणं घेतली मित्रांनो, पुन्हा एकदा समजावून घेऊया. गुणाकार करताना वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्यांचा पहिल्यांदा गुणाकार करा. 3 गुणिले 2 3 दुने 6. आता वर्गमुळातल्या ज्या संख्या दिसतात त्यांचाही गुणाकार करायचा आहे या ठिकाणी, म्हणजे वर्गमुळामध्ये 6 आहे आणि वर्गमुळामध्ये 3 आहे, ते एकाच वर्गमुळात टाकू. आलं लक्षात मित्रांनो? आता ही 6 जसेच तसे 6 त्रिक 18, वर्गमुळामध्ये 18. तर अशा पद्धतीने याचं उत्तर मिळतं मित्रांनो.
पुन्हा एकदा पुढचं उदाहरण समजावून घेऊ बघा. वर्गमुळाच्या बाहेर 5 आहे, वर्गमुळाच्या बाहेर 4 आहे, 5 चोक 20 होतील आणि वर्गमुळामध्ये 2 आणि वर्गमुळात 5 आहे, ते सरळ आपण असे लिहू, वर्गमुळामध्ये 2 गुणिले 5. आलं लक्षात मित्रांनो? तर बघा पुढची पायरी, 20 जसेच तसे राहतील आणि 5 दुने होतील 10. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. इथं लक्षात ठेवा मित्रांनो, बेरीज आणि वजाबाकी करताना वर्गमुळं जर सारखे असले तरच बेरीज किंवा वजाबाकी करता येत होती, परंतु मित्रांनो गुणाकार करताना वर्गमुळं सारखी नसली काय असली काय काही फरक पडत नाही. जसा आहे तसा डायरेक्ट वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्यांचाही गुणाकार करायचा आणि वर्गमुळातल्या संख्यांचाही गुणाकार करायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही गुणाकार करू शकता मित्रांनो. आपण गुणाकाराची जी उदाहरणं घेतली त्यापेक्षा वेगळं गुणाकाराचं उदाहरण असणार नाही. आता शेवटचं वर्गमुळातल्या संख्यांचा भागाकार कसा करायचा तेही समजावून घेऊ. तर चला मित्रांनो, भागाकाराची 3 उदाहरणं तुमच्या समोर घेतली. पहिलं उदाहरण आहे वर्गमुळात 3 भागिले वर्गमुळात 3. त्याच संख्येने त्याच संख्येला भाग जर दिला तर उत्तर 1 येतं, फक्त 0 नसायला पाहिजे, बरोबर. वर्गमुळात 3 भागिले वर्गमुळात 3 बरोबर उत्तर 1. मग याची मांडणी थोडीशी अशी करून दाखवतो बघा. वर्गमुळात 3 भागिले वर्गमुळात 3 अशा पद्धतीने 1चा भाग जाईल, बरोबर. आता पुढे बघा, म्हणजेच मित्रांनो तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं असेल की वर्गमुळातल्या संख्येला वर्गमुळातल्या संख्येने भाग देता येतो. 3 1 3 अशा पद्धतीने एक उत्तर आलं. आता पुढे जाऊया बघा, याची मांडणी मी उभी मांडणी करून घेतो. 3 वर्गमुळात 6 भागिले वर्गमुळात 6. पुन्हा इथं तेच होईल बघा. हा जो 3 आहे हा 3 तसाचे तसा राहील, कारण 3ला भाग द्यायला इथं खाली 1 आहे, 1ने 3ला भाग दिला तर उत्तर 3च येईल. पुढे वर्गमुळामध्ये 6 भागिले वर्गमुळामध्ये 6 हा याचं उत्तर 1 येईल मित्रांनो. वर्गमुळामध्ये 6ला वर्गमुळामध्ये 6ने भाग दिला, उत्तर 1 आलं, म्हणजेच 3 गुणिले 1 बरोबर 3च. अशा पद्धतीने याचं उत्तर होईल मित्रांनो. इथं तुमच्या लक्षात येत असेल, वर्गमुळाच्या बाहेरची संख्या वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्येला भाग देते आणि वर्गमुळातली संख्या वर्गमुळातल्या संख्येला भाग देणार आहे. तुमच्या लक्षात नसेल आले तर पुढचं उदाहरण समजून घेऊया बघा. इथं 15 वर्गमुळामध्ये 12 आहेत आणि खाली 5 वर्गमुळामध्ये 3 आहे. याचं उत्तर कसं काढणार बघा. वर्गमुळाच्या बाहेरची संख्या वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्येला भाग देईल, देऊन टाका. 5 एके 5, 5 त्रिक 15. आता इथं 3 वर्गमुळात 12 राहिले, इथं 1 वर्गमुळात 3 राहिले. पुन्हा आता वर्गमुळातल्या संख्येने सुद्धा वर्गमुळातल्या संख्येला भाग द्यायचा, पण उत्तर मात्र वर्गमुळातच लिहायचं, बरोबर. बघा 3ने 12ला भाग दिला तर 3 1 3, 3 चोक 12.
आता लक्षात घ्या मित्रांनो, वर्गमुळाच्या बाहेर किती आहे? 3 छेद 1, तो छेद 1 आहे तो नाही लिहिला तरी चालेल. आणि पुढचं वर्गमुळामधल्या संख्यांचा भागाकार कसा गेला तर छेदस्थानी इथं 1 आहे, छेद लिहायची गरज नाही. अंशाला पहा वर्गमुळामध्ये 4 आहे तर ते वर्गमुळात 4 जसेच तसे लिहून टाका. हे झालं उत्तर. इथं जे 4 आहे मित्रांनो ते वर्गमुळात आहे, वर्गमुळाचं चिन्ह निघालेलं नाही. 3ने फक्त 12ला भाग दिला आणि उत्तर काढलं. अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर मिळेल मित्रांनो. तरीही लक्षात नसेल आलं मित्रांनो तर अजून दोन उदाहरणं घेतो, पुन्हा एकदा भागाकार समजावून घेऊ, कारण भागाकार करताना थोडीशी अडचण येऊ शकते. पुन्हा एकदा सरावासाठी दोन उदाहरणं घेतो. पुन्हा दोन उदाहरणं घेतली बघा मित्रांनो. इथं 10 वर्गमुळात 27 भागिले 5 वर्गमुळात 7 आहे. 10 वर्गमुळात 27 भागिले 5 वर्गमुळात 7. तुम्हाला काय सांगितलंय मित्रांनो, वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्येने वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्येला भाग देऊन टाका. 5 एके 5, 5 एके 5 दुने 10, तर 2 बाहेर आला, बरोबर. आता वर्गमुळात किती, तर 7ने ह्या, सॉरी इथं 27 नको, इथं 21 घ्यायला हवा, म्हणजे 7ने त्याला भाग देता येईल, बरोबर. अशा पद्धतीने 7ने 21ला भाग द्या, 7 त्रिक 21 होतात, पण ते 3 जे आहे ते वर्गमुळात आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला याचं उत्तर मिळेल. 7 एके 7, 7 त्रिक 21, वर्गमुळात मध्ये 3 राहिले, वर्गमुळात इथं 1 आहे, दोन्ही एक एक झाले, छेदस्थानचा काही अर्थ राहिला नाही, तर वर्गमुळात 3 जे आहे तिथं लिहून टाकले. पुन्हा एक उदाहरण घेतो बघा मित्रांनो. आता सरळ सरळ भाग देऊन टाकू. वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्येने वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्येला भाग देऊ. 20ने 40ला भाग द्या, 20 दुने 40, 2, म्हणजे याचा अर्थ छेदस्थानी 1 राहिला, अंशस्थानी 2 आला. येतंय लक्षात मित्रांनो. आता 13ने 39ला भाग द्या, ते वर्गमुळात असतील, 13 त्रिक 39. तर अशा पद्धतीने तुम्हाला याचं उत्तर मिळेल. एकदा तुमच्या पायऱ्या लक्षात आलं ना मित्रांनो काय करायचं आहे, तर मग मात्र कोणतीही पायरी न करता झटकन तुम्ही भागाकार करू शकता, जे मी इथं तुम्हाला करून दाखवलं. अशा उदाहरणांचा सराव करा मित्रांनो. जोपर्यंत सराव होणार नाही तोपर्यंत वर्गमुळातल्या अशा संख्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार तुमच्या व्यवस्थितपणे लक्षात येणार नाही. जितका जास्त सराव तितकं व्यवस्थित लक्षात येईल. आता मी शेवटचं एकच उदाहरण घेतो, खूप मोठं आहे उदाहरण, दिसताना ते खूप अवघड वाटतं, परंतु चुटकीसरशी तुम्ही सोडवू शकता मित्रांनो, तुमचा सराव व्यवस्थित झाला तर. तर चला ते उदाहरण देखील समजावून घेऊया. तर चला मित्रांनो, समोर एक उदाहरण घेतलं, हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. वर्गमुळामध्ये असलेल्या संख्या अंशस्थानी दिल्या आहेत 3 वेगवेगळ्या आणि छेदस्थानी काही दिल्या आहे. तर या खालच्या संख्येने वरच्या संख्यांना भाग द्यायचा आहे. कसा देणार? तुम्हाला मी सांगितलंय मित्रांनो, वर्गमुळामध्ये 5 इथं कुठे दिसतोय, ह्या वर्गमुळामध्ये 5, तर वर्गमुळातल्या कोणत्या संख्येला भाग जाईल? वर्गमुळामध्ये 5 आहे तर वर्गमुळातल्या 8 संख्येला भाग जाणार नाही. इथं जातोय बघा, 5 एके 5 होतील, इथं 1, इथं 1.
आलं लक्षात मित्रांनो? 5ने भाग देऊन झाला. आता पुढे बघा, वर्गमुळामध्ये 4 आहे तर 4ने कुणाला भाग जाऊ शकतो? तर 4ने ह्या 16लाही तुम्ही भाग देऊ शकता, 4ने ह्या 8लाही देऊ शकता. त्याच्या पुढे वर्गमुळाच्या बाहेर 16 आहे तर 16ने कुणाला जाईल? ते वर्गमुळाच्या बाहेर 25ला जाणार नाही, वर्गमुळाच्या बाहेर 32ला जाईल. बघा मग देऊन टाका, 16 एके 16, 16 दुने 32 होतील आणि वर्गमुळामध्ये 4 आहे तर इथंच देऊन टाकू, 4 एके 4, 4 दुने 8. येत आहे लक्षात मित्रांनो? ही वर्गमुळामध्ये 8 होते, वर्गमुळामध्ये 2 राहिली, हे लक्षात असू द्या. पुढे जाऊया बघा, 5ने ह्या 25ला जाईल बघा, 5 एके 5, 5 5 25 आणि 16 आणि 16 1 1 होईल, 16 एके 16, 16 एके 16. आता काय राहिलंय ना शिल्लक तेवढं लिहून घेऊ व्यवस्थित. बघा 2, इथं वर्गमुळामध्ये 2 आहे ते लिहून घेऊ, गुणिले इथं 1 आहे ते लिहायची गरज नाही, पुढे आहे 5, बरोबर. आणि छेदस्थानी सगळीकडे एक एक शिल्लक राहिला तर याचा छेद लिहायची गरज नाही, छेद 1 जर असेल तर लिहिला काय नाही लिहिला काय काही अडचण नाही. पुढे जाऊया बघा मित्रांनो, हे वर्गमुळाच्या बाहेर 2 आहे म्हणजे ते पूर्ण आहे आणि ही सुद्धा पूर्ण आहे, तर हे 2 गुणिले 5 केले आणि हे वर्गमुळामध्ये 2 तसेच ठेवले, 5 दुने 10 वर्गमुळात 2, हे झालं मित्रांनो तुमचं याचं उत्तर. आजच्या या व्हिडिओतून मित्रांनो वर्गमुळातल्या संख्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार कसा करावा हे समजावून दिलं मित्रांनो, त्याचा खूप सारा सराव करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तुमच्याकडून तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो तुमच्या काही मित्रांना जर अशा व्हिडिओंची गरज असेल तर तुमच्या किमान 5 मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तोच आपल्या चॅनलला सपोर्ट असणार आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. गणित सोपं होण्यासाठी मित्रांनो असेच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकवर पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत तुम्ही सराव करा. बाय बाय, जय हिंद.